नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय आणि रमा हे रोडवरच एकमेकांशी बोलत असतात. तर रमा म्हणते की आता मी तुमच्याकडे तिकडून नाही येणार, तुम्हाला इकडे यावे लागेल. तेव्हा अक्षय हा रमाकडे येत असतो आणि खूप काही गाड्या अशा अतिवेगाने येत असतात. तर अक्षय हा मध्येच उभा राहतो. तेव्हा रमा खूप मोठ्याने अहो अशी आवाज देते, कारण गाड्या तर आलेल्या असतात. तेव्हा सर्व गाड्या हे ब्रेक दाबतात आणि अक्षयला बघून तेथेच थांबतात. रमा धावतच अक्षय जवळ येते. अहो खूप गाड्या आहेत, चला पुढे, म्हणून ती अक्षयला आग्रह करत असते. सर्व गाड्या थांबलेल्या असतात. तर ते गाडीवाले सुद्धा हे बाजूला होण्यासाठी अक्षय आणि रमाला खुणावत असतात. तेव्हा अक्षय तिला विचारतो की अगं रमा, तू का पुढे आलीस? तेव्हा रमा म्हणते की का पुढे आली म्हणजेच तुम्ही सुद्धा येत होतात ना माझ्याकडे, आणि तुम्हाला असे एकट्याला कसे काय होऊन देईल मी. तेव्हा अक्षय अगदी हसून म्हणतो की अगं रमा, तुझं प्रेम माझ्याबरोबर असताना मला कसे काय ते काही होऊन देईल. तेव्हा रमा अगदी खुश होऊन अक्षयकडे बघत असते. अक्षय तिच्या चेहऱ्याकडे बघत रमाला म्हणतो की अगं आपण पुन्हा एकदा बंधनात अडकणार आहोत. तेव्हा रमा म्हणते आपल्यातील बंधन कधी हे तुटलंच नव्हतं. त्यावर अक्षय म्हणतो की अगं पण काही दिवसाचं अंतर तर त्यात आलं होतं आणि रेवाशी ठरलेलं लग्न मी मोडणार आहे आणि त्याच मांडवात मी तुझ्याशी पुन्हा एकदा लग्न करणार आहे. अख्ख्या रोडवर अक्षय हे रमाला अगदी ओरडून सांगतो. रमा तर अगदी खुश होते. तेव्हा रमा म्हणते की काय दुसऱ्यांदा लग्न करायचं म्हणतात, पण एकदा सुद्धा तुम्ही मला प्रपोज नाही केलं. तेव्हा अक्षय म्हणतो की म्हणजे काय? तर रमा सांगते की अहो मला माग निघाला, ते पण फिल्मी स्टाईलने. तेव्हा मात्र अक्षय लगेच जो धावतच जातो आणि धावत गेल्यानंतर जो काही फुलांचा बुके असतो गुलाबांचा तो घेऊन येतो आणि सर्व गाडी जेथे थांबलेले असतात त्यांना रिक्वेस्ट करतो की जरा थोडासा वेळ. तेव्हा ते हॉर्न वाजत असतात. तर अक्षय त्यांना हात जोडून विनंती करतो. तेव्हा मात्र लगेच अक्षय धावतच येतो. रमाला अगदी फिल्मी स्टाईलने तो ते फुलांचा बुके देतो आणि म्हणतो की रमा, मी तुझी उशी होईल आयुष्यभर, तुझ्या कुशीत निजेल आयुष्यभर. तू रुसली रुसली तर मी हसवेल, तू रडली तर मी टिपेल, माझी रोज सकाळची कॉफी आयुष्यभरासाठी व्हावी तू, तूच हो आणि तूच नाही, जीवात जीव असेपर्यंत तू म्हणजे मी आणि मी म्हणजे तू. तुझं प्रेम निर्मळ आहे आणि त्याची परतफेड होऊ शकत नाही आणि जर याची परतफेड करायची झाली तर या जन्मी काय पुढचे सहा सुद्धा जन्म कमी पडतील. पण डोंट वरी, या पुढच्या सात जन्मात सुद्धा रमा आणि अक्षय एकत्रच असतील. रमाला अगदी गोड हसू येतं, रमा खुश होते. तर अक्षय पुन्हा तिला प्रेमाची प्रपोज करतो की I love you Rama, पुन्हा एकदा माझ्याशी लग्न करशील का? तेव्हा अक्षय धावतच जातो आणि एका गाडीवर उभा राहतो आणि तो फिल्मी स्टाईलने सर्वांसमोर म्हणजे अगदी अगदी ठणकावून म्हणतो की I love you Rama, माझ्याशी पुन्हा एकदा लग्न करशील? रमा तर अगदी लाजून लाल होते आणि खूप खुश असते. अक्षयकडे अगदी रोमांटिक होऊन बघत असते, कारण आता तेव्हा तेथील जमलेले सर्व पब्लिक हे रमा आणि अक्षयचं प्रेम बघून अगदी खुश होऊन खणखणीत टाळ्या वाजवतात.
अगदी खुश होतात आणि त्यांचे कौतुक करतात. तेव्हा अक्षय अगदी आपले कानसुद्धा पकडतो आणि लगेच माफीसुद्धा मागतो. तेव्हा त्यातील एक जे काका असतात ते म्हणतात की अरे काय, आणि टाळ्या वाजू लागतात. तर अक्षय अगदी प्रेमाने आपल्या रमाच्या हातामध्ये हातातील बोटात अंगठी घालतो. तेव्हा तेथील जमलेले काका वगैरे जे काही असतात तर ते शिट्ट्या वाजून अगदी खणखणीत रमा आणि अक्षयला या प्रेमाला टाळ्या वाजवतात. तेव्हा रमाला इतका आनंद झालेला असतो, अगदी आनंदाच्या धारा तिच्या डोळ्यातून सुद्धा पाणी येते आणि ती इतकी खुश होते. जर अक्षय तिला प्रेमाने उचलून घेतो आणि दोघे एकमेकात इतके मग्न होऊन गेलेले असतात. तर आता खऱ्या अर्थाने रमा आणि अक्षय एकत्र येऊन एकमेकांबरोबर अगदी खुश असतात. अगदी त्यांचा आनंद गगनात मावेनासा असा होतो. त्यानंतर इकडे त्या शशिकांतने पंकज काकाला इतके मारलेले असते, अगदी मारत मारत तो त्याला घरी घेऊन येतो आणि तरी सुद्धा मारत असतो. अगदी भांडी सुद्धा इकडे तिकडे फे म्हणजे वाजतात. तेव्हा कावेरी लगेच जोरात मंगलाला आवाज देते. मंगला धावतच येते आणि काय शशिकांतला म्हणते की इतकं जोरात कुणी मारतं का, म्हणून पंकज काकांना सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु शशिकांत म्हणतो की तुमची लायकीच तेच आहे. शेवटचं मी तुम्हाला सांगतो की जर परत माझ्या वाटेत आलात तर माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. तुमचा अख्खं खानदान मी अस्तव्यस्त करून टाकेल आणि तुमची ती मुलगी आहे ना रमा, तिचे लग्न होऊन देणार नाही असा गोंधळ मी तिच्या लग्नात घालेल. तिचं लग्न तर मोडेलच, परंतु तिला इतकं छळेल इतका छळेल की जिवंतपणी नरकेतना काय असतात हे तिला आत्ताच कळेल. कावेरी मात्र नको असे बोलून हात जोडत असते, परंतु शशिकांत हा कुठे ऐकायला तयार असतो. तो तर पंकज काकाला चांगला धमकावून मारत असतो. पंकज काकांची अवस्था खूप बिकट झालेली असते, कारण नाकातोंडातून रक्त आलेले असते, डोक्याला खूप मार लागलेला असतो आणि पंकजला तो आणखीन मारत म्हणतो की नाही तुला गजरा घालून मी मुजरा करायला लावला तर नावाचा शशिकांत मुकादम नाही, तुला इतकीच हौस आहे ना. आणि आणखीन तो पंकज काकांना मारतो. मंगला मावशी रडतच म्हणते की मारू नका त्यांना, जोरात ओरडते. तेव्हा शशिकांत म्हणतो की समजाव अगं म्हातारे याला समजाव. तेव्हा कावेरी म्हणते की हो हो नका मारू हो नका मारू म्हणून सर्वजण तिला लगेच त्या शशिकांतच्या तावडीतून आपल्या पंकज काकांना सोडवतात, परंतु शशिकांत तरीही ऐकायला तयार नसतो. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय धावतच एका ठिकाणी आलेले असतात आणि एका ठिकाणी आल्यानंतर दोघे एकमेकांबरोबर अगदी छान असे रोमॅन्टिक गप्पा करत असतात. रमा म्हणते की काय हो, काय वेडेपणा केला तुम्ही? तर अक्षय म्हणतो की अगं वेडेपणा कसला त्यात, मी कुठे वेडेपणा केला आणि आज मात्र मी ठरवलंच होतं असा वेडेपणा करायचाच. गाडी सुद्धा इतकी सजून मी आणली होती आणि रमाला गाडीकडे बोट दाखवतो. रमा तर अगदी खुशच असते, कारण आज इतक्या वर्षातून तिला अक्षयचा सहवास मिळालेला असतो आणि अक्षयचं प्रेम मिळालेलं असतं. कारण त्या रेवामुळे आता रमा आणि अक्षयला थोडंसं वेगळे राहावे लागत असते, परंतु आता खऱ्या अर्थाने ते एकत्र येतात. रमा गाडीकडे बघते आणि गाडी इतकी सुंदर अशी अक्षयने तिच्यासाठी डेटवर जायला सजून आणलेली असते. तेव्हा अक्षय लगेच म्हणतो की चला रमा अक्षय मुकादम, चला आता खऱ्या अर्थाने डेटवर जायचे का? रमा तर अगदी लाजूनच लाल होते, अगदी खुश असते. तेव्हा रमा आणि अक्षय तेथे एका झाडाखाली ओट्यावर बसतात. तर अक्षय तिला अगदी प्रेमाने म्हणतो, मला तुझ्या पायाशी अगदी जगातील सर्व सुखे आणून ठेवायची. आणि अगदी रोमांटिक फिल्मी स्टाईलमध्ये विचारतो की अगं रमा कुठे जायचे? रमा म्हणते की मला का अगदी ताऱ्यांच्या अंगणात. तेव्हा अक्षय म्हणतो की काय ग तू बघितलंस का तारा? तेव्हा रमा म्हणते की नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की मग तुला कसे माहिती? रमा विचारते की काय माहिती? तर अक्षय म्हणतो की हेच की अगं ताऱ्यांच्या अंगणात. आणि ते बघ एका फिल्ममध्ये त्या, तेव्हा ती हिरोईन त्याच्या कानाशी जाऊन म्हणते की टार्स. तेव्हा रमा अगदी खुश होऊन अक्षयच्या मिठीत येते आणि अक्षय सुद्धा तिच्या मिठीत. दोघे एकमेकांमध्ये मग्न होतात आणि अक्षयला म्हणते की स्त्रियांच्या भावना अगदी एकसारख्याच असतात. आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो त्या व्यक्तीबरोबर असल्यानंतर त्यांना नेहमी असेच वाटते की आपण आकाशामध्ये उंचावर आहोत म्हणून. तेव्हा रमा आणि अक्षय एकमेकांमध्ये मग्न होतात. तर अक्षय म्हणतो की चल मग आपण जाऊ ताऱ्यांच्या अंगणामध्ये. तेव्हा रमा आणि अक्षय उठतात, गाडीत बसायला येतात. त्यानंतर इकडे शशिकांत मात्र पंकज काकांची चांगली धुलाई करतो, अगदी बिकट त्यांची अवस्था करतो आणि शेवट त्यांच्या डोक्याला बंदूक सुद्धा लावतो आणि एक जर गोळी अशी झाडली तर जाशील आकाशात उडून. ही खोटी बंदूक नाही तर खरी बंदूक आहे हे लक्षात ठेव. डायरेक्ट ढगात जाशील, माझ्या बुद्धीचा अपमान करायचा नाही. काही करून मी कशातूनच सुटू शकतो परंतु तुला मात्र नाही सोडणार. पंकज काका हात जोडून माफी मागत असतात की नाही मी तुमच्या कधी वाटेला येणार, परत असे नाही करणार. तेव्हा मंगला मावशी म्हणते की अहो ते म्हणतात की नाही परत असे वागणार, मग तुम्ही त्यांना सोडून द्या ना. तेव्हा पंकज लगेच जोराने ओरडत असतो, कारण शशिकांत आणखीन त्याच्या डोक्यात जोराने मारतो. तेव्हा शशिकांत मंगला मावशी आणि कावेरीला धमकावतात की याला घरामध्ये बांधून ठेवा, जर परत चेहरा याचा मला दिसला तर मी त्याला सोडणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि घालू का गोळी म्हणून पुन्हा डोक्याला बंदूक लावतो आणि जोरात ओरडतो की असा आवाज येईल म्हणून. मंगला मावशी कावेरी खूप घाबरलेले असतात आणि पंकज काका तर अगदी त्यांची अवस्था अशी बिकटच होते, रक्त येत असते. परत जर दिसला तर यानेच गळा तुझा दाबेल, बघितलंस का काय आहे ते म्हणून जोरात पंकज काकांना आणखीन पुन्हा मारतो. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय डेटवर येतात. अक्षय तिला अशा एका सुंदर जागेच्या ठिकाणी घेऊन आलेला असतो. ती जागा बघून रमा खूप खुश होते आणि हसून म्हणते की खरंच किती सुंदर जागा आहे, असे वाटतं की कुठेही स्वप्नातच आलो की काय. तेव्हा दोघे खाली बसतात. रमा अगदी खुश झालेली असते आणि लगेच अक्षय तिला म्हणतो की चल आता फिल्म बघूयात. तर रमा म्हणते की काय आपण पिक्चर बघतोय? तर अक्षय म्हणतो की हो हो, माझ्या आवडत्या हिरोईनचा, तिला भेटण्यासाठी मला इतकी अशी आतुरता लागलेली असते की कोणतीही संधी तिला भेटण्यासाठी मी मात्र सोडत नाही, असा धावत येत असतो. रमाला मात्र राग येतो कारण अक्षय मात्र आपल्या रमाची गंमत करत असतो. रमा जोरात असा त्याला चिमटा घेते तर अक्षय आई आई असे ओरडतो, अगं लागते ना असे म्हणतो. तर रमा म्हणते की हो, म्हणूनच तुम्हाला चिमटा घेतला कारण लक्षात राहील.
परत तुम्ही मला सोडून तिच्याकडे जाणार का तिची फिल्म बघण्यासाठी? अक्षय म्हणतो की अगं माझी फेवरेट हिरोईन आहे आणि हिरोईन म्हणजे किती. रमा रागावून लाल होते आणि तोंड फुगवून बसते. तर अक्षय म्हणतो की अगं फेवरेट म्हटल्यानंतर कसं असतं, किती लांब असले तरी आपण जातोच ना शेवटी. अगं बघ ना जरी मग कळेल तुला. तेव्हा अक्षय उठतो, टीव्ही चालू करतो, परंतु त्यामध्ये मात्र जेव्हा अक्षय, रमा आणि सर्व घरातील पिकनिकसाठी गेलेले असतात पहिल्या पावसात, रमा ही आपल्या अक्षयला भिजायचं शिकवते आणि तेव्हा रमा पावसामध्ये किती रोमांटिक होऊन भिजत असते. अगदी रमाचे तेज फोटो आणि तो व्हिडिओ त्या टी व्हीमध्ये लावलेला असतो. रमा तर आपल्या स्वतःला बघून इतकी खुश होते आणि लाजते. तर अक्षय अगदी रोमांटिक होऊन तिच्याकडे बघतो आणि त्याला सुद्धा खूप हसायला येतं. तेव्हा अक्षयची हिरोईन म्हणजे आपली रमा. तेव्हा अगदी खुश होऊन दोघे एकमेकांकडे बघत असतात. रमा तर अगदी खुश होऊन ते बघत असते आणि जे काही भजी त्यांनी त्या हॉटेलवर तळलेले असतात रमाने स्वतःच्या हाताने बनवलेले असतात, अक्षयने सुद्धा. आणि तेव्हा रमाचा जेव्हा अक्षय किस घेतो तेव्हा रमा सुद्धा अगदी रोमांटिक होऊन अक्षयचा किस घेते आणि रमा तर लाजतेच. अक्षय तिला विचारतो की काय कशी वाटली जुन्या काळातील हिरोईन. रमा तर अगदी इतकी खुश असते आणि स्वतःला तिथे बघून इतकी खुश होते. तेव्हा अक्षय तिला विचारतो की काय ग आहे की नाही हिरोईन. तेव्हा रमा लाजते आणि हो म्हणते, कारण आतापर्यंतच्या सर्व काही आठवणी आणि जे काही आतापर्यंत त्यांच्यात घडले ते सर्व तेथे ते टी व्हीवर दाखवण्यात येत असते. अगदी रमा आपली जी काही आतापर्यंतची कहाणी स्टोरी आहे अगदी मन लावून बघत असते, कारण त्यातील रमा तिला खूप आवडते आणि अक्षय सुद्धा अगदी खुश होऊन बघत असतो की अक्षयची आवडती हिरोईन म्हणजे आपली रमा. अगदी दांडिया खेळताना सुद्धा रमा आणि अक्षय किती मग्न झालेले असतात, एकमेकांबरोबर दांडिया खेळत असतात ते सुद्धा तेथे हे सुरू असते. तेव्हा रमा आणि अक्षय एकमेकांकडे बघता बघता चक्क एकमेकांना इतके जवळ मिठीत घेतात आणि एकमेकांना अगदी मग्न होऊन प्रेमामध्ये अखंड बुडून जातात. एकमेकांमध्ये हरून गेलेले असतात आणि एकमेकांमध्ये अगदी एकमेकांना म्हणजे असे तोलून देतात. तर अक्षय हा रमाला म्हणतो की आता खरी आपली डेट पूर्ण झाल्यासारखी वाटते, कारण डेटवर आल्यावर रमा आणि अक्षयला वेगळाच काही असा आनंद मिळालेला असतो. दोघे एकमेकांबरोबर इतक्या दिवसातून अगदी एकांत ठिकाणी आलेले असतात, अगदी त्यांना हवेशा ठिकाणी, आणि तेथे रमाला आपल्या जुन्या सर्व आठवणी, जुन्या आठवणींचा उजाळा होतो, सर्व काही तेथे बघायला मिळते आणि आपल्या अक्षयचे प्रेम इतक्या दिवसातून तिला जवळ आणते. दोघे अगदी एकत्र आलेले असतात. त्यानंतर इकडे रमा ही अस्मितबरोबर जाणार असे रेवाला सांगून गेलेली असते आणि अक्षय तर अजून सुद्धा त्याचा वेळ नसतो, कुठे गेलेला असतो हे रेवाला काही माहिती नसते आणि ती विचार करत असते अक्षय अजून तर आलेला नाही आणि मागच्या वेळी सुद्धा रमा आणि अक्षय असे एकाच वेळी गायब झालेले असतात आणि आता सुद्धा ते दोघे एकत्र असे कुठे गेले असतील नक्की, आता सुद्धा ते गायब आहे म्हणजे नक्की ते दोघे असे गायब कसे होत असतात आणि ते पण एकाच वेळीस, म्हणजे नेमकं काय याचा ती विचार करत असते की तिला असा संशय असतो की हे दोघे नक्की एकत्र तर जात नसेल ना, आणि आज पण ते दोघे गायब आहे, नक्की काहीतरी घोळ आहे, नक्की काहीतरी यांच्यामध्ये सुरू आहे असा रेवाला संशय येतो. त्यामुळे मला हे तर आता नक्की शोधावेच लागेल. अक्षयला जर सर्व आठवले की काय, त्याची मेमरी परत आली की काय, म्हणून रेवाला तर खूप टेन्शन येते. आणि जर असे असेल तर सर्वात जास्त फटका मलाच बसला असता, परंतु जर असे नसेल परंतु रमा मात्र ही नक्कीच अक्षयला स्वतःच्या जाळ्यामध्ये ट्रॅप करण्याचा प्रयत्न करत असेल आणि जर असेच असेल यामागे सुद्धा तिने तेच केले आणि आता सुद्धा ती तेच करणार आहे. मला तिच्यावर पूर्णपणे डाऊट आहे आणि जर असेच आहे तर रमाला मी तिच्या जाळ्यामध्ये नाही अक्षयला अडकून देणार. आणि रमाची ऍक्टिंग करत म्हणते की मी किती साधी आहे, मी किती चांगली आहे, जे काही गोष्टी आहेत त्या सर्व मलाच येतात, बाकी सर्व वाईट, मीच तर सर्वात चांगली, माझ्यामध्ये सर्वात जे काही सर्वात जास्त गुण असे ती दाखवण्याचा ॲटिट्यूडपणा करतच असते. रमा ही जे काही वागते ते सत्य वाग-, वागते, परंतु रेवा मात्र तिचा वेगळा अर्थ काढून स्वतःच काही अगदी दीड शहाणी आहे असे स्वतःला शहाणी समजून घेत असते आणि रमाला मात्र ती बावळट समजत असते, परंतु रमा मात्र ही जगाला खूप शहाणी आहे असे दाखवते असा रेवाचा समज असतो. त्यामुळे नाही आता त्या रमाला मी नाही सोडणार आणि अक्षय तिला एकत्र येऊन नाही देणार. काही झाले तरी मला आता हे शोधून काढावेच लागेल की अक्षयला नक्की काही आठवले की काय, आणि काही झाले तरी आता मात्र मला हे शोधून काढावेच लागेल की नक्की ह्या दोघांचं काय सुरू आहे. कारण हे एकाच वेळी सांगून जातात की रमा म्हणते की मी अस्मितला भेटायला चालले आणि अक्षय म्हणतो की मला दुसरे काम आहे, नक्की हे जातात कुठे आता हे शोधून काढावेच लागेल. म्हणून रेवा आता त्यांच्यावर लक्ष ठेवण्याचं म्हणजे ठरवते. त्यानंतर इकडे मात्र शशिकांतने आपल्या पंकज काकांची चांगली बिकट अवस्था केलेली असते. अगदी नको ते असे त्यांना खूप लागलेले असते, डोक्यातून रक्त येत असते, नाकातून तोंडातून सुद्धा रक्त येत असते, तरी सुद्धा शशिकांत काही सोडायला तयार नसतो. शेवटी पंकज काकांच्या डोक्याला बंदूक सुद्धा लावतो आणि धमकावतो की परत जर माझ्या वाटेला गेला तर मी सोडणार नाही. तेव्हा मंगला मावशी आणि कावेरी पाया पडत असतात की काही झाले तरी तुम्ही त्यांना सोडून द्या, ते असे परत नाही करणार. परंतु हा शशिकांत मात्र काही ऐकायला तयार नसतो. अगदी पंकज काकांची अवस्था बिकट करतो आणि पंकज काकांच्या डोक्याला बंदूक लावतो आणि बोल रे असे म्हणतो की परत कसे करशील का. तेव्हा पंकज काका शशिकांतकडे बघत म्हणतात की साहेब तुम्ही श्रीमंत असाल ते तुमच्या घरचे, तुम्ही बंदूक दाखवा किंवा तोफ दाखवा, आपण मात्र तुम्हाला नाही धाप घाबरत. कितीही धमक्या द्या, कितीही काही मारण्याचा प्रयत्न करा, परंतु मी घाबरण्यासारखा नाही. तेव्हा शशिकांत पुन्हा लगेच पंकज काकांची गचंडी धरतो आणि त्याला लाथाबुक्क्याने मारायला सुरुवात करतात. मंगला मावशी आणि कावेरी खूप असे घाबरून गेलेले असतात की सोडा हो शशिकांत मुकादम सोडून द्या म्हणून खूप विनवण्या करतात, हातापाया पडतात, परंतु हा शशिकांत काही ऐकायला तयार नसतो. आणि त्याच वेळेस तेथे अस्मित येतो आणि अस्मित जेव्हा हे सर्व पाहतो त्यांची झटापट सुरूच असते. अस्मितला हे सर्व बघून खूप मोठा धक्का बसतो आणि शशिकांत बंदूक धरून हा पंकज काकांना मारण्याचा प्रयत्न करत असतो आणि गन ओढण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु मंगलमावशी आणि कावेरी खूप त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि ते सर्व बघून ओर आरडाओरडा सुरू करतात. परंतु आता मात्र त्या बंदुकीतून गोळी निघते आणि ती डायरेक्ट कुणाला तरी लागते आणि हे सर्व बघून सर्वजण अगदी धक्क्याने हे दृश्य बघत असतात. खूप मोठा असा धक्का बसतो. मंगलमावशी तर खूप जोराने रडायला सुरुवात करते आणि अस्मित तर हे सर्व बघून आणखीनच घाबरतो. तर इकडे मात्र रमा आणि अक्षयला काही याची म्हणजे अजूनपर्यंत माहिती झालेली नसते. ते मात्र आपल्या प्रेमामध्ये अखंड असे बुडून गेलेले असतात, अगदी एकमेकांच्या जवळ आलेले असतात आणि अक्षय रोमॅन्टिक होऊन आपल्या रमाचा किस करत असतो, रमा सुद्धा अक्षयचा किस करत असते. परंतु तेवढ्यात मात्र अक्षयच्या मोबाईलवर एक कॉल येतो. तेव्हा तो कॉल पंकज काकांचा असतो. पंकज काका असे म्हटल्यानंतर रमा आणि अक्षय खूपच घाबरतात, कारण अक्षय आणि रमाला माहिती असते की शशिकांतचा तो जो काही केस असतो तर तो घेण्यासाठी पंकज काका तिकडे गेलेले असतात डी एन ए टेस्टसाठी. तेव्हा मात्र आता नक्की त्यांना काही झाले की काय म्हणून अक्षय रमा खूपच घाबरतात. तेव्हा आता मात्र पंकज काकांना काही झालेले नसते, ते अगदी सुखरूप असतात. तेव्हा मात्र आता इकडे अक्षय आणि रमाला नेमकं अशी भीती असते की नक्की काय झाले असेल. तेव्हा हा भाग येथे संपतो. परंतु पंकज काकांनी मात्र जेव्हा तो केस घेतलेला असतो आणि अक्षय हे कावेरीच्या घरी आलेले असतात आणि तो केस अक्षयच्या हातामध्ये देत पंकज काका म्हणतात के डी एन ए आणि डी एन ए ते काय असे म्हणतात ना, त्याच्यासाठी एवढं पुरेसं आहे का? उडी मारताना मी अशी झटापट केली आणि असे ओढून काढले की जेवढे हाताला येतील तेवढे केस असे मी त्यांचे ओढले. तेव्हा आता अक्षय आणि रमाच्या हातामध्ये ते केस लागलेले असतात आणि लगेच अक्षय हा तिकडे इन्स्पेक्टर साहेबांना फोन करतो आणि आता जे काही शशिकांत मुकदमचे डी एन ए टेस्टसाठी केस आहे ते लागलेले आहे, पुढची जी काही प्रोसिजर आहे आता ती तुम्हाला पूर्ण करावी लागेल, कारण आपल्याकडे वेळ फार कमी आहे असे रमा आणि अक्षय ठरवतात आणि घरी यायला निघतात. त्यानंतर इकडे मात्र रमाने जे काही मंगळसूत्र आहे रमा आणि अक्षय नावाचे ते कावेरीकडे कपाटात ठेवण्यासाठी दिलेले असते, परंतु रेवाने मात्र हे बघितलेलं असतं आणि रेवा लगेच ते कपाटात येते आणि ते मंगळसूत्र घेते आणि काय ग रमा, तुला काय वाटले, एक पाऊल तू माझ्या पुढे असते, मला माहिती आहे ग माझं मंगळसूत्र तूच घेतलेलं आहे, त्यामुळे आता तुझं हे मंगळसूत्र आणि रेवा ते मंगळसूत्र आपल्या हातात घेते, आता मी तुझं घेणार आहे. अक्षयची तुझ्या आयुष्यातील ही शेवटची आठवण मी नाही पुसून काढली तर माझं नाव रेवा लावणार नाही आणि ते मंगळसूत्र आपल्या ताब्यात घेते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.